नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक मार्च मधील तपास कथा, संशय की अजून काही. नागपूर ग्रामीण हद्दीत वळणी पोलीस चौकीच्या अंमलदारांना गस्तीवर असताना खुनाची बातमी मिळाली. त्यानंतर त्यांनी सगळा प्रकार तत्परतेने खापरखेडा पोलीस ठाण्याला कळवला. घटना समजताच खापरखेडा ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी अवघ्या काही मिनिटातच दाखल झाले. ते तिथे पोहोचले त्यावेळी घटनास्थळी बग्यांची गर्दी जमा झाली होती. त्या गर्दीला बाजूला करत खापरखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चाटे यांनी समोर पडलेल्या मयत व्यक्तीचे बारकाईने निरीक्षण केले. त्या व्यक्तीच्या डोक्यावर मारलेल्या खुणा होत्या. आजूबाजूला मोठ्या प्रमाणात रक्ताचे डाग दिसत होते. मयत व्यक्तीच्या उजव्या हातावर एक टॅटू गोंदलेला होता. त्या टॅटूवर काही अक्षरे कोरण्यात आलेली होती. याबाबत चाटे साहेबांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या गर्दीला मयत व्यक्तीविषयी विचारणा केली तेव्हा त्या व्यक्तीचे नाव जॉन असून तो कमलाकर नावाच्या व्यक्तीचा भाडेकरू असल्याचे चाटे साहेबांना समजले. जॉन विषयी माहिती देणाऱ्या माणसाकडून पोलिसांनी त्या कमलाकर यांचा पत्ता घेतला आणि घटनास्थळाचा पंचनामा केला. घटनास्थळाहून एक चप्पल, रक्ताने माखलेला सिमेंटचा ब्लॉक, रक्ताने माखलेले दगड इत्यादी गोष्टी पोलिसांनी हस्तगत केल्या. पोलिसांनी जॉनचे प्रेत शवविच्छेदनासाठी पाठवून दिले. बॉडीचा इन्क्वेस्ट पंचनामा करून अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी कमलाकर यांच्याकडून जॉन विषयी अधिक माहिती मिळवली. त्यावेळी तो कमलाकर यांच्या घरात एकटाच राहत असल्याचे समोर आले. तशाच आणखीही गोष्टी तपासादरम्यान पोलिसांना समजल्या. यातून त्याच गावात राहणाऱ्या एका महिलेचे नाव पुढे आले. तिचे नाव शैलजा होते. जॉनचे शैलजाशी विवाहबाह्य संबंध होते, त्याबद्दलची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांच्या रडारवर शैलजा आली. त्यांनी आता आपला रोख तिच्याकडे वळवला. शैलजाच्या घराची बेल वाजली. तिने दार उघडताच समोर उभे असलेले पोलीस बघून तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. जॉनचा फोटो दाखवत पोलिसांनी जॉन विषयी विचारणा केली. शैलजा बोलत असताना नजर चुकवत आहे हे पोलिसांच्या लक्षात आले. शैलजाकडून तिचा पती धनंजय याचा नंबर घेऊन पोलीस पुढील कामाला लागले. त्यांनी शैलजाबद्दल आणखीन माहिती मिळवण्यास सुरुवात केली. तिच्या चौकशी दरम्यान तिचा पती धनंजय यास ती आणि जॉनचे विवाहबाह्य संबंध आहे असा संशय असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी आता शैलजाचा पती धनंजय याच्याकडे आपला मोर्चा वळवला. त्याचा शोध घेत असताना तो त्याच्या आईवडिलांच्या घरी असल्याचे त्यांना समजले. पोलीस धनंजयच्या आईवडिलांच्या घरी जाऊन पोहोचले. तिथे धनंजय खापरखेड्याला परत येणार असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत धनंजयला खापरखेड्यात येत असताना घराच्या वाटेवर संशयावरून ताब्यात घेतले.
पोलिसांनी त्याच्याकडे असलेले 3 मोबाईल याची चौकशी केली असता पोलिसांसमोर अशा काही गोष्टी आल्या की त्यामुळे तपासाला नवी दिशा मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी आता धनंजयची कसून चौकशी करण्याचे ठरवले. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या मोबाईलमधल्या गोष्टी धनंजयला सांगितल्यानंतर त्याने हळूहळू सगळे सांगायला सुरुवात केली. शैलजा आणि जॉनचे विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय असल्यामुळे याबाबतची खात्री करून घेण्यासाठी धनंजयने शैलजाच्या नकळत घरात मोबाईल रेकॉर्डिंगसाठी बसवला. त्यातलं फुटेज पाहून तर त्याची खात्रीच पटली. याविषयी त्यांनी दोघांकडेही विचारणा केली, पण ते दोघे मान्यच करत नव्हते. म्हणून मग त्यानं कबुली द्यावी यासाठी धनंजयने जॉनला 2 ठिकाणी स्वतःच्या बाईकवरून दारू प्यायला घेऊन गेला, तर तिथेही जॉनने त्याचे विवाहबाह्य संबंध नसल्याचे सांगितले. त्याच्या खोट्या बोलण्याने धनंजयला राग आला. त्या दोघांमध्ये बाचाबाची झाली. तिथे एक दगड व काही सिमेंटचे ब्लॉक पडलेले होते. ते धनंजयने जॉनच्या डोक्यात मारले व तो खाली कोसळला. नंतर धनंजयने त्याला वळणी पोलीस चौकीच्या मागे असलेल्या कालव्यात टाकले. पोलिसांनी धनंजयकडून गुन्ह्यात वापरलेली बाईक मेमोरेंडम पंचनामाद्वारे जप्त केली. पोलिसांनी माननीय न्यायालयात धनंजय विरुद्ध दोषारोपपत्र सादर केले. माननीय न्यायालयाने त्याला भारतीय दंडविधान कलम 302 अन्वये आजन्म सश्रम कारावास आणि 3000 रुपये दंड, तर भारतीय दंडविधान कलम 201 नुसार 3 वर्षे सश्रम कारावास आणि 2000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. सदर प्रकरणाचा तपास खापरखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चाटे, पोलीस अंमलदार दिनेश अदापुरे यांनी अत्यंत कौशल्याने व तत्परतेने केलेला आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.